ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिपरीत राजर्षी शाहू आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. अध्यक्षपदी मुसा फकीर तर उपाध्यक्षपदी किरण जगताप यांची नियुक्ती. चिपरी येथील राजर्षी शाहू आघाडी गेली 20 वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रात व गावच्या विकास कामात चांगली भूमिका बजावत असून सध्या गावचा वाढता विस्तार, आघाडीचे विचार, नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सुदर्शन पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. यामध्ये शाहू आघाडीच्या अध्यक्षपदी मुसा फकीर तर उपाध्यक्षपदी किरण जगताप व सचिन कल्याणे, तर महिला अध्यक्षपदी स्वप्नाली कांबळे, उपाध्यक्षपदी वर्षा गावडे, स्वाती जगदाळे यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा पक्षाचे नेते सुदर्शन पाटील यांनी सत्कार केला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भाऊसो शेळके, राजगोंडा पाटील, म्हाळू गावडे, नेताजी भोसले, अभिजित भोसले, रावसो भोसले, अनुराधा भोसले, रेवती मगदुम, रुस्तम मुजावर, दिलीप भानुसे, राजगोंडा पाटील, गौतम कांबळे, निर्मला भानुसे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन मंगेश मस्के, स्वागत व प्रास्ताविक डी.जी. जगदाळे यांनी केलं, तर आभार मुनकीर मुजावर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी रमेश चव्हाण, चिपरी.